नमस्कार रसिकांनो, मी जगदिश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर माझ्या भास आभास या कादंबरीचे पाचवे प्रकरण कटाची आखणी हे वाचणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील व्यक्ती, स्थळे आणि घटना यांचा कोणत्याही व्यक्ती, स्थळे आणि घटनांशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. नंतरचा आठवडा काहीही घडलेला नाही. रोज मी राकेशबरोबर ऑफिसला जायचो आणि संध्याकाळी परतायचो. आठवडाभर माझ्या कानात तिचे हेच शब्द रुंजी घालत होते. आठव्या दिवशी ऑफिसमधून परत येताना राकेशने जाहीर केले की त्याला परत सुरतला जावं लागणार आहे आणि यावेळेस तो एकटाच जाणार आहे. काय म्हणून विचारायचं म्हणून मी विचारलं. छोटा राकेश येत आहे म्हणून, रीटा येणार नाही. अरे वा, अभिनंदन. धन्यवाद पवन, तू पण लग्न कर. नको, मी आहे असाच बरा आहे. आयुष्याविषयी जरा गंभीरपणे विचार कर. हो, तोच प्रयत्न करत आहे. मी त्याला एअरपोर्टवर सोडायला गेलो. रस्ताभर बिचारा येणाऱ्या बाळाबद्दल बोलत होता. पवन, तुझ्याशी या विषयावर बोलण्यात अर्थ नाही हे मला कळतं, पण बाळ येणार ही कल्पनाच आपल्यात अपूर्व बदल घडवून आणतं. देव जाणे रिटाने याला काय काय सांगितलं असं मला वाटलं. परत आल्यावर मी तडक रिटाकडे गेलो. तू त्याला काय सांगितलं काय? त्याने मेडिकल चेकअप करायला लावलं तर? काही होणार नाही. पण त्याची तरी खात्री पटली का? थोडा साबण खाल्ला तर भरपूर उलट्या होतात. म्हणजे हे सर्व खोटं आहे? अर्थातच. समज त्याला कळलं की आपली फसवणूक होत आहे तर? पवन, दुसरा पर्याय मी सुचवला आहे. त्याऐवजी आपण दोघेही इथून पळून गेलो तर? खायचं काय? मी काहीतरी कामधंदा बघेन. सॉरी पवन, मी गरिबीचा भरपूर अनुभव घेतला आहे. परत तोच अनुभव घ्यायची माझी तयारी नाही. कोणीतरी खाडकन मुस्काटात मारल्यासारखं मला वाटलं. पवन, परत नीट विचार कर. आपण हे सहज करू शकतो. कोणालाही आपला संशय येणार नाही.
मी विचारात पडलो. तिच्या म्हणण्यात तथ्य होतं, पण धोक्याचं काय? सांग तुझी कल्पना, पण मी त्यातले कच्चे दुवे शोधणार. जरूर. हे बघ, रोज सकाळी दूधवाला दुधाचे पॅक बाहेर ठेवून जातो. पुढचे काहीही बोलू नकोस. ही कल्पना एकदम तकलादू आहे. तू हे कसं काय म्हणतोस? हा प्लॅन खूप लोकांनी वापरून वापरून चोथा केला आहे. दुधाच्या पॅकमध्ये इंजेक्शनच्या सिरिंजनी विष मिसळायचं. इंजेक्शनच्या सिरिंज तुझ्या बाथरूममध्ये मी बघितल्या आहेत. तू दूध घेत नाहीस. राकेश दूध पिऊन मेल्यावर तू भरपूर नाटक करणार आणि पोलीस तुझ्यावर विश्वास ठेवणार, असंच ना? पण तू गोत्यात येणार. कसे काय? पोलिसांना मूर्ख समजू नकोस. पुरावा म्हणून तू ती धमकीची पत्र दाखवशील आणि यांनीच विष प्रयोग केल्याचं सांगशील. पोलीस पण सुरुवातीला तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवल्यासारखं दाखवतील, पण तो टाईपरायटर शोधायला त्यांना एक आठवडा पुरेसा आहे. आणि विष कितीही जुनं असलं तरी कोठून आणि केव्हा खरेदी केलं हे सहज शोधून काढतील. विषाच्या विक्रीचा रेकॉर्ड ठेवणं केमिस्टला बंधनकारक असतं. आपल्या प्लॅनचा फज्जा उडाल्याचं रीटाच्याने कबूल करवत नव्हते, पण माझ्या तर्कांना तिच्यापाशी उत्तर पण नव्हतं. अचानक मला एका गोष्टीची जाणीव झाली. ही योजना तिच्या डोक्यात आधीपासूनच घोळत होती तर. पण का? रीटा, मी तर तुझ्या आयुष्यात आत्ताच आलो आहे. ही योजना तर फारच जुनी वाटते. तुला का राकेशला ठार मारावंसं वाटते? छान, आता तुझ्या डोक्यात प्रकाश पडला वाटतं. तसं समज. पैशाकरता. असा किती पैसा आहे राकेशकडे? सहज 10 कोटी. जास्तच, पण कमी नाही. अर्थात आता तू जर मला साथ दिली तर आपल्या दोघांचा. 10 कोटी नगद? नगद नाही, काही हिऱ्यांच्या स्वरूपात, जे आपण कोणाच्या लक्षात न येता सहज विकू शकतो. हां, म्हणजे मी योग्य जागी पोचलो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता मी तिच्या खोलीत गेलो तर ती आरामात सिलिंगकडे बघत पहुडली होती. तिला तसे बघून संयम ठेवणं फारच कठीण होतं. काय बघतोस? रीटा, राकेशजवळ 10 कोटी कसे काय आलेत? मी सरळ मुद्द्यावर आलो. एक ना दोन, त्याचे अनेक धंदे आहेत, सगळे 2 नंबरचे. पहिलं गबाळ त्याने 6 महिन्यात पैसे दुप्पट करून देणे या प्रकारात कमवलं. नंतर काळा बाजार, सध्या हवाला. त्या जगतात तो विश्वासू म्हणून प्रसिद्ध आहे, म्हणून तो सांगेल तो आकडा लोक कमिशन म्हणून देतात.
इथपर्यंत ठीक आहे, पण पुरावा काय? तू स्वतः बघितले 10 कोटी? करन्सी 2 कोटीचे तर पाहिले आहे, बाकीचे त्यांनी काही हिऱ्यात रूपांतर केलं आहे हे मी तुला आधीच सांगितलं. ते मात्र मला काही बघायला मिळालं नाही. एवढा माल त्यांनी कुठे दडवून ठेवला असेल? मागच्या अडगळीच्या खोलीत. हां, मग तू याआधी कधी प्रयत्न का केला नाही? सगळे जर 2 नंबरचं आहे तर राकेश पोलिसांकडे नाही जाणार. जाईल. तू राकेशला ओळखत नाही. तो लुबाडला गेला असं त्याला कळल्यावर तो जेलमध्ये जाणं पसंत करेल, पण मला पकडून देईल. तसेच त्याचे गुन्हेगारी जगात पण मित्र आहेतच. वाटत होती तेवढी काही ती मूर्ख नव्हती म्हणजे. ठीक आहे, तरी पण तू त्याच्याशी लग्न करणं संयुक्तिक वाटत नाही. तुला सहज 100-150 तरुणांनी, अर्थातच पैसेवाल्या, मागणी केलीच होती की. मग अशी काय गोष्ट घडली की तू त्या सर्वांना सोडून या गिधाडाशी लग्न केलं? आता तिचा चेहरा पडला. आणि त्याहूनही कहर म्हणजे त्याला मारणे हाच एकमेव मार्ग असल्याचं मला सारखं सांगतंय. मी माझा गोळीबार चालूच ठेवला. आपण आता भागीदार आहोत, तुला माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. या बाबतीत नाही. आणि भागीदारी किती हे आधी स्पष्ट झालं पाहिजे. तुला किती पाहिजे? सर्व. आणि खर्च करायला बरोबर तू पण. हे तर मी कालच मान्य केलं आहे. वातावरणातील ताण एकदम निवळला. बरं, एक सांग, तुला असं का का वाटतं की पैसा स्टोअर रूममध्ये असेल? मी 2-3 वेळा राकेशला तिथे खणताना बघितलं आहे. ठीक आहे, मी पण एकदा शोधतो. मी लगेच स्टोअर रूममध्ये गेलो. 20 फूट बाय 20 फूट साईजची स्टोअर रूम होती ती. सर्वत्र धुळीचं साम्राज्य होतं, पण टाईल्स वगैरे निरखून पाहिल्या तर कुठेही उचकटल्याची किंवा खणण्याची खूण नव्हती. लेवल पण समान होती. काही हत्यारांवरची धूळ मी पुसून काढली. एकही हत्यार वापरल्यासारखं वाटत नव्हतं. सगळी नवीन होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला कुठेही कुदळ दिसली नाही. अर्ध्या तासाने मी परत रीटाकडे गेलो. रीटा, स्टोअर रूममध्ये पैसे नाहीत. नुसतं वरवर बघून आणि अर्ध्या तासात तुला कसं काय कळलं? कारण मला डोकं आहे, त्या डोक्यात मेंदू आहे आणि तो मी वापरतो म्हणून. उगाच चिडचिड करू नको आणि सांगायचं नसल्यास सांगू नको. तिला मी माझी निरीक्षणे सांगायची माझी तरी काही इच्छा नव्हती. अजून 7 काय 70 दिवस जरी आपण खणत बसलो तरी आपल्याला काहीही सापडणार नाही. राकेश मेल्यावर आपल्याकडे वेळच वेळ आहे.
हिंडून फिरून ही बया राकेशच्या जीवावर का उठत होती मला कळेना. रीटा, नीट ऐक. समज आपण राकेशला संपवला, नंतर काही क्षणाकरता गृहीत धर की आपण निर्दोष सिद्ध झालो, पण त्यानंतर आपल्याला पैसे, हिरे जे काय असेल ते नाहीच सापडलं तर? रीटा एकदम विचारात पडली. अरे हां, खरंच की, मी याचा विचारच केला नव्हता. मग मिस्टर थिंकर, तुझा काय प्लॅन आहे? नीट ऐक, आणि मी जशा तुझ्या प्लॅनमधील कच्चे दुवे सांगितले तसेच तू पण माझ्या प्लॅनमधले कच्चे दुवे सांग. ठीक आहे, सुरू कर. तो गायब होईल किंवा त्याला गायब व्हावं लागेल अशी परिस्थिती आपण निर्माण करू. राकेशच्या गायब होण्याने फक्त तिघांना फरक पडू शकतो, आपण दोघे आणि तिसरी आशा. त्यातही आशा अत्यंत हुशार आहे. राकेशच्या गायब होण्यामागे जर आपला हात आहे असा तिला थोडा जरी संशय आला तर ती सरळ पोलिसांकडे जाईल. मग तिची खात्री कशी पटवून द्यायची? राकेशचे एक बिनतारखेचे तुला लिहिलेले पत्र मला सापडले आहे. मी ते पत्र तिला दाखवलं आणि माझ्याजवळचा नीताचा फोटो पण दाखवला. ही माझी मैत्रीण नीता, ही व राकेश पळून गेले असं आपण आशाला सांगू. हो, पण राकेशच्या नुसत्या पत्राने थोडीच आशाची खात्री पटणार आहे. आणि पटली तरी राकेश परत येऊ शकतोच की. बरोबर. तोपर्यंत बरेच महिने उलटले असतील. नंतर तो आला तरी त्याचे पैसे तर आपल्याजवळ असणार ना. हां, मग आपण त्याला संपवलं नाही तरी काही होणार नाही. नाही, 8-10 महिन्यात जर बॉडी मिळाली नाही तर पोलीस तपास नाही, आणि मग तो असला तरी काही फरक पडणार नाही. आता यातले कच्चे दिवे सांग. या योजनेच्या सुरुवातीला किंवा शेवटी राकेशच्या बॉडीची विल्हेवाट कशी लावणार? फार्ममध्येच एक जुनी वापरात नसलेली विहीर आहे. राकेशची कशामुळे एवढी घाबरगुंडी उडेल की तो सर्व पैसा अडका सोडून पळत सुटेल? ते तू माझ्यावर सोड. तू फक्त आशाची खात्री पटव. चल, आधी मला ती विहीर दाखव. रात्रीच्या अंधारात ठेचकाळत आम्ही त्या विहिरीकडे गेलो, कारण टॉर्च वापरणे धोक्याचे ठरलं असतं. रीटाने हळूहळूच विहिरीत डोकावून पाहिले. अंधारात पण शेवाळ स्पष्ट दिसत होतं. ठीक आहे पवन, आपण हे करूच.
रसिकांनो, हे होते भास आभास या कादंबरीचे कटाची आखणी हे पाचवे प्रकरण. हे आपल्याला कसं वाटलं हे कॉमेंटमध्ये जरूर कळवा. माझ्या इतर कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी Oviraj चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपण Oviraj चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.